आपण आता हिंजवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि या हिंजवडी पोलीस स्टेशनच्या IT हबमध्ये सकाळी एक न्यूज आली. ती न्यूज एवढी भयानक होती, या न्यूजमध्ये 4 लोक जागीच मेलेले आहेत. 4 लोकांना आगीच्या झपाट्यात ते एवढे होरपळून गेले की चारीला चारी लोक केवळ 7.5 मिनिटामध्ये जागेवरतीच मेलेले आहेत. आपण बघतोय की जो ॲक्सिडेंट किंवा जो काही गाडीला आग लागली तो काय प्रकार घडला तो आपण डिटेल बघणार आहोत. गाडीचा नंबर प्लेट जो आहे तो पिवळ्या कलरचा आहे. पिवळ्या कलरचा नंबर प्लेट म्हणलं की गाडी ज्यावेळेस घेतली त्या गाडी घेतल्याच्या नंतर 8 वर्षापर्यंत गाडी प्रत्येक 2 वर्षाला RTO अधिकारी फिटनेस गाडीचे चेक करत असतात. म्हणजे गाडीचा ब्रेक व्यवस्थित आहे का, गाडी कुठं लिकेज तर नाही आहे ना, तिचं गाडीचं वायरिंग कसं आहे, हे सगळं RTO अधिकारी प्रत्येक 2 वर्षाला तपासत असतात. आणि 8 वर्षाच्या नंतर प्रत्येक वर्षी RTO अधिकारी हे सगळं काही तपासून जे काही फिटनेस सर्टिफिकेट आहे त्या गाडीला फिटनेस सर्टिफिकेट देत असतात. परंतु आता ह्या गाडीच्या बाबतीत काय फिटनेस सर्टिफिकेट आहे का किंवा बाकीचे काय फिटनेस सर्टिफिकेट किंवा बाकीचे जे काही तपासण्या झाल्या होत्या का, हे तेवढंच गरजेचं आहे. आता आपण बघतो की गाडीचा नंबर प्लेटच्या जागेवरती गाडी दबलेली आहे, म्हणजे गाडीचा ॲक्सिडेंट झाला. आता गाडीचा ॲक्सिडेंट कसा झाला हे आपण बघणार आहे. एका साईडला आपण बघतोय की जी ड्रायव्हरची कॅबिन आहे, ही ड्रायव्हरची कॅबिन आहे आणि या साईडला ज्यावेळेस ड्रायव्हर बसलेले होते, रनिंग गाडी होती आणि रनिंग गाडी असताना ड्रायव्हरच्या ज्या खाली जी बॅटरी आहे ते बॅटरीमध्ये पोलिसांचं असं सांगणं येतं की बॅटरीच्या आणि वायरचं सरळ जे काही शॉर्ट सर्किट झाला आणि आग लागली. परंतु ही आग इतकी भयानक होती की केवळ 7.5 मिनिटामध्ये पूर्ण गाडी जळून खाक झाली होती. ड्रायव्हरच्या पायाला जशी आग लागली की ड्रायव्हरनं कुठलाही विचार न करता गाडीमधून गाडीचा दरवाजा उघडला आणि गाडीमधून उडी मारली. ज्यावेळेस ही गाडी उडी मारली त्यावेळेस गाडी रनिंगमध्येच होती, गाडी चालतच होती आणि मग चालत चालत ही गाडी पुढच्या रस्त्यावरचा जो डिवायडर असतो त्या डिवायडरला जाऊन धडकली आणि त्यावेळेस गाडी ती थांबली. परंतु जो 100 मीटर गाडी ज्यावेळेस धावत होती त्यावेळेस आपण बघतोय की या गाडीमध्ये 12 ते 13 लोक होते आणि या 12 ते 13 लोकांमधले 4 लोक जागेवरतीच होरपळून मेलेले आहेत. ज्यावेळेस गाडीला आग लागली ते सगळे लोक गाडीमधून पळण्याचा प्रयत्न करत होते. हा जो काही दरवाजा आहे त्या दरवाजामधून काही लोक बाहेर आले. आता बघतोय आपण की मागे जो एमर्जन्सी एक्झिट आहे, हा मागे जो एमर्जन्सी एक्झिटचा जो दरवाजा आहे त्याच्यामधून प्रत्येकाने उतरण्याचा प्रयत्न केला, उड्या मारण्याचा प्रयत्न केला, परंतु हा जो काही एमर्जन्सी एक्झिटचा जो दरवाजा आहे तो दरवाजा त्यावेळेस मात्र उघडला नाही. तो दरवाजा का उघडला नाही याचं पोलिसांना ज्यावेळेस आपण विचारणा केली त्यावेळेस पोलिसांनी सांगितलं की एमर्जन्सी ज्यावेळेस आग लागली त्यावेळेस त्याचे जे वायरिंग आहे ते वायरिंग जळाल्यामुळे मागचा दरवाजा उघडला नाही. परंतु आता प्रश्न असा पडतोय की या गाडीमध्ये आग लागलीच कशी? कोणी सिगरेट तर पेत नव्हतं ना, किंवा बाकीच्या काय माचीस वगैरे असं काय लायटर अशा काही गोष्टी तर गाडीमध्ये नव्हत्या ना? हे तपासण्यासाठी आता फॉरेन्सिक लॅबचे अधिकारी येत आहेत, RTOचे अधिकारी येत आहेत, त्या गाडीचं फिटनेस होतं का हे तपासण्यासाठी RTOचे अधिकारी येत आहेत किंवा पोलीस यावरती पूर्णपणे आपली चौकशी करताना दिसते. आता या गाडीचा आपण जो एमर्जन्सी एक्झिट आहे त्या दरवाजा आपण मध्ये बघणार आहोत.
की याच्यामध्ये जो काही त्यांचे कामगारांचे डबे आहेत, ते डबे तुम्हाला बघायला मिळत आहेत. डबे त्यांचे पूर्णपणे जळून खाक झालेले आहेत. त्यांच्या ज्या पाण्याच्या बॉटल आहेत, त्या पाण्याच्या बॉटल देखील पूर्णपणे, त्या अक्षरशः स्टीलच्या बॉटल आहेत, परंतु ही आग इतकी भयानक होती, या स्टीलच्या बॉटल देखील पूर्णपणे वितळून गेलेल्या आहेत. आणि ह्या दरवाजा न उघडल्यामुळं ह्या गाडीतले 4 जे कामगार होते ते कामगार जागीच ठार झालेले आहेत. ही आग इतकी भयानक होती की ते 4 लोक, सगळेच लोक गाडीमधून पळत होते. काही दरवाजामधून त्यांनी उड्या मारल्या आणि काही एमर्जन्सी एक्झिटच्या दरवाजाने उड्या मारण्याचा प्रयत्न करत होते, परंतु तो एमर्जन्सी एक्झिटचा दरवाजा न उघडल्या कारणानं त्या 4 लोकांना आपला जीव गमावावा लागलाय. मित्रांनो, हा प्रश्न पडतोय, जे कामगार आहेत त्या IT हबमध्ये भरपूर साऱ्या कंपन्या आहेत आणि भरपूर साऱ्या कंपन्यामध्ये अशा गाड्या कामगारांना घेऊन जात असतात. ज्या वेळेस कामगारांना अशा गाड्या घेऊन जातात त्यावेळेस कामगार गाडीमध्ये चढताना ही विचारणा करतात का की या गाडीची फिटनेस तर आहे ना, या गाडीचं ब्रेक तर लिकेज, ब्रेक तर व्यवस्थित आहे ना, किंवा हे गाडीचं ऑइल वगैरे तर लिकेज होत नाही ना, वायर व्यवस्थित आहेत का? या गाडीचा कामगार कुठलीही तपासणी करत नाहीयेत आणि गाडीमध्ये कुठलाही विचार न करता बसतात. परंतु जे काही गाडीचे मालक आहेत ते तर या गोष्टीची काळजी घेत नाहीयेत, कंपनीचे जे मालक आहेत ते तर या गोष्टीची काळजी घेत नाहीयेत. परंतु आता वेळ आहे की कामगारांनी जागा व्हायची. ज्यावेळेस आपण गाड्यामध्ये बसतो त्यावेळेस त्या गाडीची पूर्णपणे फिटनेसचे डॉक्युमेंट चेक करायची गरज आहे. ही गाडी लिकेज आहे का, ब्रेक व्यवस्थित आहे का, हे तपासण्याची गरज आहे आणि त्याच वेळेस आपण या गाडीमध्ये बसलं पाहिजे. आणि अशा एखाद्या गाडीच्या कंपनीचा मालक जर या सगळ्या गोष्टी करायला तयार नसेल तर प्रत्येक कामगारानं संपावरती जाऊन त्या कंपनीवरती बहिष्कार टाकला पाहिजे. कारण काय, तर तो पैसा इतका पण महत्त्वाचा नाहीये की तुमचा जीव जाईल. तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी काम करताय, सगळ्या गोष्टी करताय, परंतु तुमच्या जीवापेक्षा कुठली महत्त्वाची गोष्ट नाहीये. त्यामुळे या IT हबमधल्या बाकीच्या ज्या कंपन्या आहेत, बाकीचे जे कामगार आहेत ते या जोपर्यंत गाड्यांचे पूर्णपणे फिटनेसचे डॉक्युमेंट तपासत नाही किंवा बाकीच्या गाड्यांचं ब्रेक व्यवस्थित आहे का, ऑइल व्यवस्थित आहे का, हे जोपर्यंत तपासत नाही तोपर्यंत कुठलाही कामगार कामावरती जाण्याच्या मानसिकतेमध्ये आता दिसत नाहीये. आणि हीच ती गाडी आहे ज्या गाडीमध्ये इतकी भयानक आग लागली. आग केवळ 7.5 मिनिटांमध्ये लागली आणि 7.5 मिनिटांमध्ये 4 लोक होरपळून जागेवरती मेले होते. एवढी ही भयानक आग लागली आहे. आणि ही आग लागली आहे हिंजवडीच्या फेज 1 भागामध्ये. हिंजवडीचा जो IT hub आहे त्या IT हबमध्ये ही भयानक आग लागलेली आहे. आणि अशाच गाड्या या प्रत्येक कंपन्यामध्ये अशा गाड्या असतात. आता सगळ्यात महत्त्वाचा एक दुसरा एक पॉईंट आहे, या गाडीमध्ये केवळ 12 लोक बसतात. मग त्यावेळेस आता सांगितले जाते की गाडीमध्ये 13 लोक होते. मग बळजबरी माणसं बसवण्याचं काम किंवा बळजबरी कामगारांना डांबण्याचं काम कुठल्या कंपनीने केलंय, हे कंपनीचं काम, या कंपनीचं नाव देखील आता खऱ्या अर्थानं पोलिसांनी तपासायला पाहिजे. आणि 12च माणसं बसत असताना तुम्ही 13 माणसं का बसवले, हा देखील सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता पडतोय. कामगारांची पिळवणूक आज देखील थांबलेली नाहीये, या सगळ्या गोष्टीवरून हे सिद्ध होतंय. आणि 12 माणसं बसत असताना देखील 13 माणसं बसवणं हे कितपर्यंत योग्य आहे हे आता आपण बघणं गरजेचं आहे. आणि या गाडीमधून एक स्मेल येतोय, तो स्मेल कशाचा आहे आपण बघतो की ज्यावेळेस मांस जळलं जातं जाळतो आपण किंवा मांस जळतं त्यावेळेस तो स्मेल येत असतो आणि या गाडीमध्ये 4 जिवंत माणसं जळालेले आहेत, त्यामुळे ह्या गाडीचा स्मेल येतोय. तो स्मेल या गाडीमध्ये सिगरेट होती का किंवा बाकीच्या काही गोष्टी होत्या का हे तपासण्यासाठी आता फॉरेन्सिकचे लॅबचे अधिकारी एक 10 ते 15 मिनिटांमध्ये फॉरेन्सिकचे लॅबचे अधिकारी येत आहेत, RTOचे अधिकारी येत आहेत, पोलीस प्रशासन आता इथे येत आहे, जिल्हा प्रशासन आता इथे येत आहे आणि या सगळ्या गोष्टीची तपासणी करून या कामगारांना कसा न्याय मिळेल, या कामगारांच्या घरच्यांना आर्थिक काय मदत होईल का याकडे आता प्रशासनाचं लक्ष लागू नये. आणि कामगारांना या व्हिडिओच्या माध्यमातून एक सगळ्यात महत्त्वाची सूचना देतोय की जोपर्यंत तुम्ही तुमच्या ज्या काही गाड्यामध्ये जाता, जोपर्यंत तुम्ही तुमच्या गाड्याचं फिटनेस चेक करत नाही तोपर्यंत तुम्ही कुठल्या गाडीमध्ये बसलं नाही पाहिजे. एवढंच नाही तर ज्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावरती प्रवास करतो, बस महामंडळ असेल किंवा PMPL बस असेल, कुठलीही गाडीमध्ये आपण प्रवास करतो त्यावेळेस आपण तिकीट काढत असतो, त्यावेळेस त्या गाडीला आपण पैसे देत असतो, त्यावेळेस देखील आपण त्या गाडीचं फिटनेस चेक केलं पाहिजे. त्यांनी जे काही PMPLचं महामंडळच्या गाड्या आहेत त्या गाड्याच्या जे ड्रायव्हर आहेत किंवा कंडक्टर आहेत त्यांनी दर्शनी ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी सगळ्यांना दिसेल अशा ठिकाणी त्या गाडीचे सर्टिफिकेट देखील लावले पाहिजे आणि प्रत्येक प्रवाशाने देखील या गाडीचे सर्टिफिकेट तपासले पाहिजे, त्याच वेळेस या गाडीने प्रवास केला पाहिजे. कारण एखादी गोष्ट एकदम छोटी चूक तुमच्या जीवावरती बेतू शकते आणि आज जो काही अनर्थ प्रकार घडलाय, आज जो काही एकदम हृदय पिळवटून टाकणारा प्रकार घडलाय या हिंजवडी भागामध्ये 4 लोक होरपळून मेलेत, असा प्रकार तुमच्यासोबत घडणार नाही याची तुम्ही काळजी नक्कीच घ्या. मी मेघराज गवारे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी किंवा या प्रकरणाचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करू शकता. यूट्यूबवर बघत असाल तर मला सबस्क्राईब करू शकता. या प्रकरणातील जे काही पुढील माहिती आहे या झोनचे DCP आपल्याला थोड्या वेळात देणार आहेत, ती माहिती देखील जाणून घेण्यासाठी किंवा तो व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो नक्की करून ठेवा. मी मेघराज गवारे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. धन्यवाद.